रिओ. आम्ही आलो आहे आता श्रीवर्धनमधील खूप प्रसिद्ध असणारा हा समुद्र किनारा आणि आता आम्हाला सनसेट होताना पाहायला मिळतोय. ढगांच्या आड सूर्य लपलेला आहे आणि इकडे खूप अशी गर्दी आहे. वेनसडेला पण गर्दी आहे खूप. आणि आज आम्ही आलोय अनुष्का, मनु आहे सोबत आणि पियुषा पण आहे. इथे आपल्याला वेगवेगळ्या राईड्स पाहायला मिळत आहेत. उंट वगैरे सुद्धा आहेत आणि या बाईक सुद्धा आहे. त्याच्यामध्ये ह्या दोघी सेल्फी काढत आहेत आणि आता संध्याकाळ होत आले म्हणून लाईट सुद्धा लागलेले आहेत. समुद्राची गाज आणि वाहता वारा आणि शांत प्रहर यासारखं दुसरं माणसाला काय हवं. खाऱ्या पाण्याच्या फेसळणाऱ्या लाटा आपल्या पायाला हळूच स्पर्श करून जातात आणि यासारखा वातावरण खूप समाधान देऊन जातो आणि म्हणूनच आम्ही सर्वजण इथे येऊन खूप मजा करतोय श्रीवर्धन समुद्रावर. सेल्फी काढत आहेत.
बस बस परत बस बस या मातीत खड्डा करा.
सूर्यास्त होताना आपल्याला खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय, जिथे सर्व पर्यटक आपला या क्षणाचा आनंद घेताना पाहायला मिळतात.
गॉगल दे, गॉगल. माझ्या पर्समध्ये ठेवायचं. हे बघ कसा.
आता तुम्हाला ना समुद्रावरची मस्ती पाहायला मिळणार आहे की समुद्रावर कसा डान्स केला जातो, ही मजा बघा. रियांशी पहिल्यांदाच ह्या समुद्राच्या पाण्यामध्ये खेळते वाळूवर आणि इथे तिला वेगळीच मजा येते.
रियांशी फर्स्ट टाइम या पाण्यामध्ये आलेली आहे आणि पुढे पुढे चालली ती. पण आता बघा, पडली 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 पडली. <laughs> अरे बापरे रियू, एवढ्याशा पाण्याने पाडली बाबू तुला. बघ परत लाट आली बघ, हे बघ आली अजून एक. समुद्रातल्या पाण्याची ही जी मजा आहे ही फर्स्ट टाइम तिने अनुभवली आणि तिला एवढी मजा आली की आजवर तिने जरी व्हिडिओ पाहिला तरी ती हट्ट करते आणि खूप रडत असते. तिला असं वाटतं की आत्ताच्या आता मला तुम्ही समुद्रावर न्या. एवढी ती इंटरेस्टिंग झालेली आहे, एवढी तिला आवड निर्माण झालेली आहे याच्यामध्ये. खूप छान प्रकारे श्रीवर्धनमध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे. इकडे वरती सुद्धा बसायला आहे डेस्क आणि इथे बसून पण मस्तपैकी काय खाऊ शकतो आपण.
शिवाजी चौक.
श्रीवर्धनमधील शिवाजी चौकातील हे गरमागरम वडापाव. तर आता आपण पाण्यामधून आलेलो आहोत आणि खूप भरपूर भूक लागलेली आहे. तर आता ह्या गरम गरम वडापावचा आस्वाद घेऊया आपण.
शिवाजी चौकातला खूप खूप टेस्टी वडापाव असतो.
आता आपण या ठिकाणी पोटॅटो ट्विस्टर स्टॉलवर आलोय. इथे आपण आता पोटॅटो पेरी पेरी ट्विस्ट चीजवाला घेऊया आणि पोटॅटो तंदूर चीजवाला घेऊया. बघूया खास करून इथली टेस्ट कशी आहे. हा दादा आपल्याला कशा पद्धतीने करून देतो. वेगवेगळ्या प्रकारचे रेटसुद्धा आहेत. तुम्हाला जे घ्यायचे असतील ते तुम्ही इथे रेटनुसार घेऊ शकता. हा स्टॉल गंद्रे नाक्यावरून समुद्राकडे जाणारा बीचवरती हा स्टॉल आहे. इथे आपण आता पाहतोय की पोटॅटोमध्ये स्टिक भरलेली आहे आणि त्या मशीनमध्ये लॉक करून हँडलने गोल राऊंड फिरवला जातो, जेणेकरून त्याला काय होतो, पोटॅटोला स्प्रिंगचा एक शेप दिला जातो आणि नंतर मग वरची स्टो स्टिक थोडी कट करून त्याला एक स्प्रिंगमध्ये शेप दिला जातो. या पोटॅटो स्प्रिंगवरती कॉर्नफ्लोअर आणि कलर मिक्स करून ह्याच्यावर टाकला जातो आणि फायनली या कढईमध्ये तेलामध्ये हा सोडला जातो. एक दहा मिनटं ह्याला ठेवला जातो. दहा मिनटानंतर हा चांगल्या प्रकारे तयार होतो.
आता चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत आणि आता त्याला काढून आता त्याच्यावर चीज वगैरे लावला जाईल. एकच number potato peri peri twist चीजवाला. तर आजचा दिवस आमचा खूप मस्त गेलेला आहे. आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.